रविवार पेठ नऊ नंबरमध्ये मी जनतेसाठी अ, उभा राहिलो, इच्छुक आहे. मी जनतेसाठी लॉकडाऊनमध्ये तांदूळ वाटप केलो, साड्या वाटप केलो, भाजीपाला वाटप केलो. मी तृतीयपंथी असून मी कुणाला एक रुपया मागितला नाही, कुठला मेंबरला मागितला नाही, आमदारला मागितला नाही. स्वतः मी सगळं वाटप केलं. मी काय घेऊन आला नाही, घेऊन जात नाही. माझा ते पैसे नको मला, जनता पाहिजे म्हणून सगळ्यांना जाऊन विचारायचा, ताई तुम्हाला काय लागते, दादा तुम्हाला काय लागते. त्यांनी रडत सांगत होतं, माझ्या घरात शक्कर नाही, माझ्या घरात चहापत्ती नाही. मी जाऊन जाऊन सगळ्यांना सरकार केलं, जाऊ द्या रडू नका, हे महारोग आहे, जाते, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. आई जगदंबा अंबाबाईला याला मला मी प्रार्थना केलो, हे सोलापूरमध्ये हे महारोग जाऊ द्या, हे नको म्हणून सगळं देवधर्माला मागून घेतलं. मग मी त्यांना सगळ्यांना अं, आई स- आई लोकांना, दादा लोकांना, मामा लोकांना विचारलं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, हे या- येतेत जातेत. मग सगळ्यांना विचारायचं, त्यांनी म्हणायचं मला एक पाच किलो तांदूळ आणून द्या बोली ताई, दहा किलो तांदूळ आणून दे. मग माझं तर भाजीपाला नाही, तिथं साहेबा लोक पोलीस लोक मला मारालेत, मी कसं करू? मी म्हणायचं जाऊ दे, मारते तिकडं जाऊ नका. मी चार जोडटांना घेऊन घेऊन जाऊन तुरत्या पंत्यांना भाजीपाला पिशव्या पिशव्या भरून आणून त्यांचं घर घरपर्यंत मी पोचलेला आहे.
आता तृतीयपंथींच्या नेमक्या अडचणी काय आहेत?
तुरत्या पंत्यांना घरदार नाही, अ, तुरत्या पंत्या घर घर दहा दहा रुपये वीस वीस रुपये विचार, द- एक रुपया दोन रुपये अ, दुकान दुकान विचारतेत, एक रुपये दोन रुपये मागतेत, पायात चप्पल नसतेत. कोण इजडा म्हणतेत आम्हाला, कोण चक्का म्हणतेत, कोण जारे म्हणतेत, कोण अ, भिकारी म्हणतेत, को- काय बी म्हणू दे, आमच्या नशीबला आले आम्ही मागतो.
सन्मानपूर्वक वागणूक सन्मानपूर्वक वागणूक मिळत नाही.
काही मिळत नाही आम्हाला, इज्जतच नाही आम्हाला, तुरत्या पंथांना इज्जतच नाही, नाहीच नाही, नाही मिळो मग गोरगरिबांना बी नाही मिळो. म्हणून मी भाजपकडनं मी तिकीट मागालो. माझा एवढं विनंती कळकळणी सांगालो, अं, मुख्यमंत्री दादा मालक तुमच्यापर्यंत पोहोचू द्या हे बोलण्या सगळं. मला काय बी करून तुम्ही मला तिकीट द्यायला पाहिजे.
Like, subscribe, click on the bell.